आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शरीराचे पाच तुकडे करून खून, मोशी येथील खाणीत आढळले धड. भोसरी येथून चार दिवसांपासून बेपत्ता असलेल्या जेसीबी चालकाचा खून करून त्याच्या शरीराचे पाच तुकडे केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपींनी मृतदेहाचे पाच तुकडे करून ठिकठिकाणी फेकून दिले. त्याचे धड मोशी येथील खाणीत आढळून आल्यानं खुनाचा उलगडा झाला आहे. सिद्धाराम प्रभू ढाले, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार गव्हाणे वस्ती भोसरी असं खून झालेल्या जेसीबी चालकाचं नाव आहे. याबाबत सिद्धाराम यांच्या पत्नी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिद्धाराम हे जेसीबीवर चालक म्हणून काम करत असत. एकोणतीस मार्च रोजी सिद्धाराम सकाळी घरातून कामासाठी बाहेर पडले, ते परत आले नाही. कुटुंबियांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ते सापडत नसल्यानं एकतीस मार्च रोजी भोसरी येथील पोलीस ठाण्यात सिद्धाराम यांची बेपत्ता झाल्याची तक्रार त्यांच्या पत्नीनं दिली. त्यानंतर पोलिसांनी शोध सुरू केला. दोन एप्रिल रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास मोशी येथील कानिफनाथ मंदिरासमोरील खडी मशीन खाणीमध्ये स्थानिकांना सिद्धाराम यांचा मृतदेह आढळला. त्यांनी तात्काळ पोलिसांना हा प्रकार कळवला. मृतदेहाजवळ सिद्धाराम यांचा मोबाईल सापडल्यानं त्यांच्या मृतदेहाची ओळख पटली. मात्र खाणीमध्ये त्यांचं केवळ धड होतं. त्यांच्या शरीराचे पाच तुकडे करण्यात आले असून चेहरा आणि डोक्याचा भाग तसेच डावा पाय, दोन्हीही हात शरीरापासून वेगळे करण्यात आले आहेत. आरोपींनी हे चार तुकडे पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं इतर ठिकाणी टाकले आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.